उद्या उद्या सर्व स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांची पुण्यतिथी आहे आणि रीती रिवाजाप्रमाणे महाराष्ट्रातले सर्व ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांच्या आदर्श घेऊन काम करणारे महाराष्ट्रातले सर्व नेते त्यांच्या समाधीचं दर्शन करण्याकरता पंचवीस नोव्हेंबरला येत असतात उद्या पंचवीस नोव्हेंबर आहे त्याकरता आज पवार साहेब कराडला आलेले आहेत त्यांची सदिच्छा भेट घेतली उद्या सकाळी साडेआठच्या सुमारास समाधी स्थळावर जाणार आहोत ही सदिच्छा भेट होती तुमच्याशी सविस्तरपणे पत्रकारांशी बोललेली आहेत त्यामुळे त्यावर पुन्हा भाष्य करायची काही गरज नाही या सदिच्छा भेटीमध्ये पुढच्या ज्या काही निवडणुका येणार आहेत त्याच्यामध्ये पुढची रणनीती काय ठरली का। सदिच्छा भेटीमध्ये फार काही आपण राजकीय चर्चा करत नाही थोडी विश्लेषण झालं काय काय झालं कसं वाटलं प्रत्येकाने आपापली मतं मांडली काही इतर उमेदवारी जिथं होते त्यामुळे ही थोडी राजकीय चर्चा झाली पण उद्याची रणनीती लगेच आता तात्काळ काही ठरणार नाही मी आमच्या नेतृत्वाला विनंती केलेली आहे की उद्या पार्लमेंट सुरू आहे दोन दिवसामध्ये काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांची बैठक घ्या आणि निवडून आलेल्या आमदारांची वेगळी बैठक होईल पण उमेदवारांची बैठक घेऊन तळागाळात त्यांची काय मतं आहेत ती यासाठी मी काँग्रेस पक्षाला विनंती केलेली आहे आज रमेश शंकला दिलेले गेलेले आहे ते दोन दिवसामध्ये कळवतील जर बैठक ठरली तर मी मुंबईला त्या विधानसभेचा जो काही महाविकास आघाडीचा पराभव आहे याच्यावर काही नेमकं तुमच्या दोघांमध्ये काही चर्चा झाली ने की नेमकं ने काय आहेत या मागची काय नेमकं शोध प्रत्येकाने आपापले आप आपल्या मतदारसंघात काय घडलं कुठं घडलं हे विश्लेषण केलं पण डिटेल्ड अनालिसिस हे एका पाच मिनिटात दहा मिनिटात ते होणार नाही आमचा पक्षही त्यामध्ये काय करायचं कसं करायचं याबद्दल विचार करतो शिवसेनाही करते आणि राष्ट्रवादी काँग्रेसही करते, करते पुढची एक दोन दिवसामध्ये मंत्रिमंडळ गठन होईल मुख्यमंत्री कोण होतोय त्यामध्ये काही सूत्र ठरलंय का अडीचाळीच वर्षाचं हे आपल्या महाराष्ट्राला उद्या कळेल त्यानंतर एक गोष्ट नक्की आहे की विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद काही मिळणार नाही त्यामुळं विधिमंडळामध्ये काही फार मोठी लढाई होणार नाही लोकांचे प्रश्न जे मांडायचे ते मी बाहेरच मांडण्याचा प्रयत्न करू आणि त्यामध्ये त्या मग त्या त्या पत्रकार परिषद घेणं बैठक घेणे मी काम चालू ठेवणार आहे पवारसाहेबांनी तुम्हाला पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला निर्धार व्यक्त केलेला आहे के की ते घरी गप्पा बसणार नाहीत आमचेही नेते त्या निर्धारानं कारण शेवटी आमच्या या निवडणुकीत कार्यकर्ते सगळी झटली आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्था जी येणार आहे त्यांच्याकरता आम्हाला झटावं लागेल आणि हा विचार जिवंत ठेवावा लागेल साहेब म्हणले की पुढच्या दोन दिवसामध्ये याबाबत निर्णय सांगितला आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्णय ते सांगतो थँक्यू